नुकतंच मी एका कामानिमित्त अनेक महिलांना बघितलं, अनेक महिलांना भेटली, त्यांच्याशी चर्चा केली वेगळ्या विषयावर. परंतु ते सगळं करत असताना एक गोष्ट माझ्या एक लक्षात आली प्रामुख्याने आणि ती गोष्ट लक्षात येऊन मला खूप वाईट वाटलं की प्रत्येक स्त्रीसाठी तिचं कुटुंब, नवरा, मुलं, घर, परिवार, संसार महत्त्वाचा असतो आणि ते सगळं व्यवस्थित सुरळीत चालण्यासाठी ती अतोनात प्रयत्न करत असते. आणि असं बिलकुल नाही फक्त स्त्रीच प्रयत्न करते, पुरुषही करतात. पण पुरुषांना मी एवढं निरीक्षण नाही केलं जितकं स्त्रियांचं मी करू शकली एक स्त्री म्हणून. तर माझ्या हे लक्षात आलं की स्त्रिया हे सगळं करत असताना स्वतःकडे खूप दुर्लक्ष करतात. मग ती स्वतःच्या स्किनची काळजी असो, स्वतःच्या हेअरची काळजी असो किंवा स्वतःच्या ऑल ओव्हर हेल्थची काळजी असो, त्या घेत नाही, दुर्लक्ष करतात. चाललंय तर चाललंय, चालू देतात. तर प्लीज असं करू नका. जितकं महत्त्व तुम्ही तुमच्या घराला, संसाराला, परिवाराला देतात तितकंच महत्त्व तुम्ही स्वतःलाही द्याल. तुम्ही जर स्वतः व्यवस्थित असाल तर तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबाची काळजीही व्यवस्थितपणे घेऊ शकाल. मग व्यवस्थित असणं म्हणजे 2 टाईम पोटभर खाणं पिणं आणि घरातली कामं करणं एवढंच का? तर मी म्हणेल नाही. तुम्ही हे सगळं करत असताना तुम्ही स्वतःच्या हेल्थची आतून इंटरनल काळजी घ्या, म्हणजे तुमच्या त्वचेची काळजी घ्या. मग ती नुसती चेहऱ्याच्या त्वचेची घ्यायची का? तर नाही, संपूर्ण शरीराच्या त्वचेची काळजी घ्या. खूप स्त्रियांना बघून मला खूप वाईट वाटलं. हात पाय बिलकुल म्हणजे बिलकुल लक्षच नाही त्या शरीराकडं असं मी म्हणे. तर असं नाही केलं पाहिजे. जेवढं आपल्याकडून शक्य आहे ते सगळं करून आपण आपल्या संपूर्ण शरीराची काळजी घेतली पाहिजे. मला माहिती आहे की सगळ्याच मैत्रिणी महिन्याला हजारो रुपये स्वतःला मेंटेन करण्यात नाही खर्च करू शकत, सगळ्यांचीच परिस्थिती नसते, I understand. But गरजेचं नाही ना की तुम्ही पार्लरमध्ये जाऊन दर महिन्याला 4-5 हजार रुपये बिल करूनच तुम्ही छान दिसू शकता किंवा काळजी घेतल्यासारखं होऊ शकता, असं काही नाही. तुम्ही योग्य आहार घेऊन तुमच्या त्वचेची काळजी घेऊ शकता. तुम्ही थोडंसं त्वचेला पॅम्पर करून त्वचेची काळजी घेऊन, नाही मॉइश्चरायझर तर ऑइल तरी अप्लाय करा, वॅसलीन तरी अप्लाय करा, पेट्रोलियम जेली आपण ज्याला म्हणतो. नुसता चेहऱ्याला पावडर, टिकली, गंध, कुंकू लावला म्हणजे झालं असं नाही. हातपाय हे सुद्धा आपल्या शरीराचे अवयव आहे आणि त्यांची काळजी ही आपणच घेतली पाहिजे. पायांना खूप भेगा पडल्या असेल तर त्याला ट्रीटमेंट घ्या. म्हणजे सांगण्याचा भाग एवढाच की बाकी गोष्टींना जसं महत्त्व देतात तसंच स्वतःलाही महत्त्व द्या, एवढंच मी तुम्हाला विनंती करून सांगेल.